आमदार अपात्रतेबद्दल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर शिवसेना ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गटाची सुनावणी संपली असून दहा जानेवारीला याचा निकाल लागणार आहे. दहा जानेवारी ही तारीख जशी जशी जवळ येत आहे तशी तशी महाराष्ट्राची उत्सुकता आणि शिंदे गटाच्या शिवसेनेची धाकधूक वाढत आहे. जर शिंदेंचे आमदार अपात्र झाले तर काय, या प्रश्नाचे उत्तर दहा जानेवारी नंतरच मिळणार आहे. शिंदे अपात्र झाले तर त्यांचं मुख्यमंत्रीपद राहणार का आणि पुढच्या निवडणुका ते कोणत्या पक्षातून लढणार हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. eknath shinde अपात्र झाले तर काय? आजवर भाजपच्या प्लॅन बीच्या चर्चा अनेकदा झालेल्या आहेत. eknath shinde अपात्र झाले तर भाजपच्या प्लॅन बीचा भाग म्हणून भाजपने अजित पवारांना सोबत घेतले असे दावेसुद्धा करण्यात येत आहेत. पण शिंदेंचं काय होणार? eknath shinde अपात्र झाले तर त्यांचा पक्षावरचा क्लेमसुद्धा संपुष्टात येईल का? शिंदे अपात्र झाले तर त्यांना मुख्यमंत्रीपद सोडावे लागणार का? आणि मेन म्हणजे एकटे शिंदे नाही तर त्यांच्यासोबत सोळा जणांवर अपात्रतेची टांगती तलवार आहे, ज्याचा निकाल लवकरच येणार आहे. याशिवाय ठाकरे गटाने टप्प्याटप्प्याने सदतीस सदस्यांवर अपात्रतेची याचिका दाखल केली आहे आणि त्यामुळे शिंदेंसोबत सोळा जण अपात्र ठरलेच तर पुढे नेमकं काय होणार आहे असे बरेच प्रश्न निर्माण झाले आहेत. पण या सगळ्या प्रश्नांमध्ये एक मोठा प्रश्न हा आहे की eknath shinde अपात्र ठरले तर ते मुख्यमंत्रीपदावर कायम राहू शकतील का? तर त्याचं उत्तर आहे नाही. घटनेमधील कलम एकशे चौसष्ट एक बी नुसार जेव्हा विधिमंडळाचा एखादा सदस्य, मग तो विधान परिषदेचा सदस्य असो किंवा विधानसभेचा, हा सदस्य दहाव्या अनुसूचीनुसार अपात्र ठरवला गेला तर तो सदस्य म्हणून अपात्र ठरतोच, पण तो मंत्री म्हणून सुद्धा अपात्र ठरतो. म्हणजेच eknath शिंदेंवर जर दहाव्या अनुसूचीनुसार अपात्रतेची कारवाई झाली तर eknath shinde यांची आमदारकी जाईलच, याशिवाय त्यांचं मुख्यमंत्रीपद सुद्धा जाऊ शकतं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मुख्यमंत्र्यांचा राजीनामा म्हणजे संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा समजला जातो. त्यामुळे शिंदेंच्या राजीनाम्यामुळे राज्य सरकारसुद्धा कोसळू शकतं. असं होऊ नये यासाठी भाजप पक्षाने आधीच प्लॅन केलेला असू शकतो. तो प्लॅन असेल शिंदे गटाला भाजपमध्ये विलीन करून घेणं. दहा जानेवारीला निकालापूर्वी तो प्लॅन ठरला. ठाकरेंच्या आणि शिंदेंच्या शिवसेनेची दशा आणि दिशा ठरवणारा दिवस म्हणजे दहा जानेवारी. आमदार अपात्रतेसंदर्भातील सुनावणी पूर्ण झाली असून विधानसभा अध्यक्ष दहा जानेवारीला काय निर्णय देतात याकडे सगळ्यांचे लक्ष असेल. आणि ही तारीख जशी जशी जवळ येते तशी तशी एक राजकीय चर्चा जोर धरू लागली आहे, ती म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेच्या भाजपमधल्या विलिनीकरणाची. मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासोबत त्यांच्या गटाच्या सोळा आमदारांना सर्वोच्च न्यायालयाने अपात्र ठरवलं आणि शिंदेंच्या शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह फ्रीज केलं तर शिंदेंची शिवसेना भाजपमध्ये विलीन होईल अशी रणनीती भाजपने केल्याचे समजत आहे. दहा जानेवारीला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी eknath shinde यांच्यासोबत आमदारांना पात्र ठरवलं तर uddhav thackeray सर्वोच्च न्यायालयाचे दार ठोठावणार हे निश्चित आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचा निकाल किती दिवसात होईल याकडे सुद्धा भाजपचं लक्ष असणार आहे. या सगळ्यामध्ये एक गोष्ट नक्की आहे की अपात्रतेची कारवाई झाली किंवा तशी कारवाई होत असेल तर शिंदेंच्या हातातून शिवसेना जाईल आणि त्यांना त्यांचा स्वतंत्र गट भाजप किंवा मनसेमध्ये विलिनीकरणाचा पर्याय राहील किंवा मग तडजोड करून मातोश्रींवर ठाकरेंकडे पुन्हा जावे लागेल. हे सगळं टाळायचं असेल तर शेवटचा पर्याय असेल तो म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचा. इथे विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाला आव्हान दिलं जाईल आणि सर्वोच्च न्यायालयाकडून तारीख वाढवून घेत निवडणुका पार पाडण्याचा कार्यक्रमसुद्धा उरकला जाईल. म्हणजेच इथे सुद्धा सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देतं यापेक्षा कधीपर्यंत निर्णय देतं यावर बराच गेम अवलंबून असेल. तुम्हाला काय वाटतं, दहा जानेवारीनंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण असतील आणि कोणत्या पक्षाचे असतील? तुमचं मत आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.